बातमी येते थेट एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला म्हणवणाऱ्या पालघर जिल्ह्यातून. शिंदे गटाच्या या आमदाराचा झालाय विधानसभा मतदारसंघातून सुपडा साफ. एकनाथ शिंदे यांच्यासोबत गुवाहाटीला जाऊन सुद्धा त्याचा पराभव हा मोठा झालेला आहे. 22-0ने झालेला पराभव हा त्याच्या विधानसभा निवडणुकीत पराभवाची नांदी ठरत आहे. नेमकी कोणती निवडणूक आहे आणि तो कोणता आमदार आहे ज्याचा एवढा मोठा पराभव झालेला आहे ते आपण सविस्तर बघूया. 2 दिवसापूर्वी पालघर जिल्ह्यातील शिंदे गटाचे आमदार श्रीनिवास वनगा यांचा 22-0 शिवसेना उद्धव ठाकरे काँग्रेस या जोडगोळीने दारुण पराभव केला. 0 जागा मिळवत श्रीनिवास वनगा यांचा दारुण पराभव झाला, तर 22 जागा या शिवसेना ठाकरे आणि काँग्रेसने मिळवल्या आहेत. त्यामुळे दणदणीत विजयानंतर शिवसैनिकांनी चांगलाच जल्लोष केला आणि 50 खोके एकदम ओकेच्या घोषणा दिल्या. श्रीनिवास वनगा यांचं मतदारसंघात काहीच काम दिसत नाही. काल झालेल्या सोसायटीच्या निवडणुकीमध्ये त्यांचा सुपडासाफ झाल्यानंतर या मतदारसंघावर विधानसभेत ठाकरेंचाच भगवा फडकेल यात काही शंका नाही. त्यामुळे आता सुपडासाफ झाल्याने श्रीनिवास वनगा हे पुढे काय करतात याकडे लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, श्रीनिवास वनगा यांचा विधानसभेत पराभव होईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.